लग्न जमण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून मराठा सोयरिक संस्थेला प्रचंड मागणी वाढली आहे या संस्थेने अल्प हजारांपेक्षा जास्त लग्न जमवलेले आहेत त्यापैकी सहाशे बत्तीस लग्न हे विधवा विधूर घटस्फोटीत यांचे पार पडले आहेत संस्थेने आतापर्यंत मोफत ब्याण्णव वधूवर परिचय मिळावे संपूर्ण राज्यात घेतले असून त्र्याण्णव वा मोफत वधूवर परिचय मिळावा हा नाशिक शहरात नाशिक जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाजाच्या रावसाहेब थोरात सभागृहामध्ये रविवार दिनांक दोन फेब्रुवारी रोजी होणार आहे कोणत्याही विषयासाठी त्रेपन्न नव्वद करण्याचे आवाहन संस्थेने केले आहे तसेच संस्थेचे अध्यक्ष अशोक कुटे यांनी समाजातील एकल महिला विधवा त्यांच्या अनाथ निराधार मुलांसाठी पुनर्वसन करण्याचे भरीव कार्य केले आहे ते अनेक वेगवेगळ्या सामाजिक विषयात सक्रिय पुढाकार घेत असतात त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना वेगवेगळे राज्यस्तरीय पुरस्कार देखील मिळालेले आहेत आपण देखील या ठिकाणी आलात प्रमुख गेस्ट म्हणून काय सांगत अतिशय म्हणजे जवळ मला फोन आला कुठे सरांनी या ठिकाणी जगदंबा फाउंडेशन याच्या माध्यमातून मराठी व मिळावा याचा आपण नाशिक जिल्ह्यामध्ये प्रथम आणि त्यांनी नाशिकोड त्या ठिकाणी त्यांनी चॉईस केला आणि नाशिकोडमध्ये प्रभाग क्रमांक एकवीसमध्ये मध्ये या ठिकाणी स्टॉर मारला त्यांनी ऑफिसचं आज उद्घाटन झालं होणार आहे तर निश्चितच ही मराठी समाजासाठी किंवा आमच्यासाठी का आमच्या प्रभागात हे उदोरमेळाचं या ठिकाणी मराठा समाजाचं एक ऑफिस उघडतं आहे आणि त्या हा उधोरमेळाच्या ऑफिससाठी उद्घाटनासाठी आम्हाला निमंत्रित केलं त्याबद्दल कुठे सरांचे सगळ्यात पहिले आभार मानतो निश्चितच आम्ही आता सगळे बसतो आमचे मित्रपरिवार तर आपल्या मराठी समाजाची आपण बघितलं असेल बाकीच्या सगळ्या जे संघटित आहे हा फक्त एकच मराठीचा म्हणजे सांगायलासुद्धा आहे काय मराठी समाज संघटित होत नाही कारण की मराठी समाज हा महाराष्ट्रामध्ये जवळजवळ चाळीस टक्के हा मराठी समाज आहे आणि हा संघटित होत नाही हा संघटित झाला तर वधोवर मिळावे काय आपण वधूवर मिळेल ते म्हणजे फक्त संघटित करून वधोवर मिळावे आपण स्वतः मराठी समाज जेवतीनं इतर जाती समाज जमातीसुद्धा आपण लावून देऊ शकतो एवढं मराठी समाजामध्ये ध्येय आणि एवढं त्यांच्याकडं सोशल वर्क आले पण काय होतं मराठी समाज संघटित होत नाही आता आमच्यासारखे एक पाच पंचवीस जणं आम्ही ठरवलंय आहे तर आम्ही संघटित होणार आणि संघटित होऊन सगळ्यात पहिला मराठी समाजाचं या ठिकाणी पहिले एक मंगल कार्य होतं आणि ते छोट्या जागे होतं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे नाशिकमध्ये होतं ते थे। दामोदर थिएटरच्या मागच्या बाजूला तर ते आता बंद पडले जागा पुरत नाही त्या ठिकाणी पार्किंगला जागा नाही तर त्या माध्यमातून सुद्धा आम्ही या ठिकाणी मराठी समाजासाठी आम्ही पहिला वसा आमच्या हाती घेणार आहे आणि त्यासाठी आमच्या प्रभागातील व आमच्या परिसरातील शिवजन महोत्सव समिती असन आमचे दु देवी देवी ट्रस्ट असन आपली दुर्गा देवी ट्रस्ट असन त्याच्यानंतर पूजाभवानी ट्रस्ट असन या सगळ्यांना मध्यस्थी घेऊन याच्या माध्यमातून आम्ही हा एक झेंडा उभा करणार आहे निश्चित या झेंड्याला आम्ही उभे केल्याशिवाय राहणार नाही आणि निश्चित हा फडकवून राहू तेव्हाच आम्ही गज बसू आज या ठिकाणी कुठे सरांनी या उडगाटण्यासाठी आम्हाला बोलवलं त्यांचे आभार मानतो निश्चित आम्हाला त्यांना काय मदत लागल त्यांनी आम्हाला हात द्यावा त्यांच्या हाखीला आमच्या प्रभागातले चारही नगरसेवक व चा। मराठी समाजाचे आपले सगळे बंधू आपल्यासाठी उपस्थित राहतील असे आपल्याला गवाही देतो आणि आपल्या ह्या उपक्रमाला लाख लाख शुभेच्छा देतो थांबतो जय हिंद जय महाराज मराठा सोयिक संस्थेला भेट दिली काय सांगाल निश्चितच एक मराठा समाजासाठी एक भूषण आहे आणि खरं तर मी कुठे सरांचं मनापासून आभार मानेल की त्यांनी नाशिकमध्ये हे मराठा वधूवर सूचक मेळावा कार्यालय मध्ये प्रथम चालू केलं आहे त्याबद्दल त्यांचं मनापासून मी धन्यवाद देतो ते बी आमच्या प्रभागात चालू केलं त्याच्याबद्दल पुनश्च आपल्याला धन्यवाद देतो सर कारण ही संस्था जी काम करत आहे जवळजवळ साठ हजार बायोडेटा त्यांच्याकडे आली त्यापैकी चार तीन हजार ते चार पाच हजार सक्रिय ते त्याच्या सभासद आहे आणि एक त्यांच्या हातून अनेक वधूवर मेळावे झाले आणि त्यांना रा राजकीय राष्ट्रीय पुरस्कारसुद्धा या ठिकाणी मिळालेले आहेत आणि निश्चित आमच्याकडनं जी काही मदत लागेल आमच्या प्रभागातले नगरसेवक सूर्यकांत अप्पा लवटे आहे श्याम खोले आहे ज्योतिताई खोले आमच्या सहकारी आहेत सर्व म्हणजे नाशिक महापालिकेच्या जेवढे नगरसेवक मराठा समाजाचे आहे आमच्या माध्यमातून आमचं आत्ता चर्चा झाली लवट्या की एक मराठा समाजाचं मंगल कार्यालयसुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहिजेल आहे तर शासनाची कुठे भूखंड असेल त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी बघू आणि शासनाकडे ती मागणी करू त्याच्या शिवजन्मोत्सव समितीसुद्धा सहभाग त्या ठिकाणी घेणार आहे आणि निश्चितच शिवजन्मोत्सव समितीच्या माध्यमातून सुद्धा आम्ही त्या ठिकाणी लवकरच त्या ठिकाणी वधूवर मेळाव घेऊ त्या ठिकाणी जे गोर गरीब कुटुंब आहे त्यांचे म्हणजे फक्त मराठा समाजाच्या नव्हे इतर इतर समाजाचेसुद्धा त्या ठिकाणी लग्न लावून देण्याचं काम त्या ठिकाणी शिवजन्मोत्सव समितीच्या आम्ही याच्या निर्णयामध्ये घेणार आहोत आणि निश्चितच मी आज तुम्हाला कुठे साहेब शुभेच्छा तुमच्या संपूर्ण टीमला शुभेच्छा देतो की आपल्या हातून असंच मराठा समाजासाठी कार्य घडत राहो एवढी शुभेच्छा मी आपल्याला आपल्या प्रभू रामचंद्राच्या पन्नास वर्षांनी पाहून झाल्या नाशिक नगरीमध्ये आपलं नश आपलं स्वागत करतो आणि आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद जगदंब फाउंडेशन हे फा। मराठी फा। सोयरी संस्था याचं जे संस्थापकाध्यक्ष अशोक कुटे सर जे आहेत हे पहिल्यांदा आम्हाला भेटले भेटल्यानंतर त्यांनी ही गायत्री सर डॉक्टर संजयजी गायत्री सर आणि आम्ही एकत्र येऊन पहिला मिळावा आम्ही हा नाशिक रोडमध्ये घेतला जो जो त्या मेळाव्याला आप्पा चार हजार लोक होते त्या मेळाव्यामध्ये हो अनेक अनेकांनी अने आम्हाला खूप मोठं मोठं सहकार्य केलं बंटी भागवत पण होते त्यावेळेला सगळे आपले नगरसेवक हो आले होते आपले उत्सव समितीचे नगरसेवक हो आले होते येत्या दोन फेब्रुवारी रोजी हा रावसाहेब थोरात हॉल जो आहे हा हा ह्या हॉलमध्ये हा म मराठा सोयी संस्थेचा वधूवर मेळावा हा, हा मोठ्या प्रमाणात खूप मोठ्या प्रमाणात तिथं होणार आहे त्या त्या मेळाव्यासाठी सुद्धा आपल्या नाशिक जिल्ह्यात काय इतर लांब लांबून सुद्धा समजा औरंगाबाद पुणे मुंबई इकडचे लोक मागच्या आमच्या मेळाव्याला उपस्थित होते आणि ही जी कल्पना लांबले ला, कुठे सरने राबवलेली आहे ती अतिशय सुंदर कल्पना राबवली राबवलेली आहे हा विनामूल्य मोफत मेळावा असतो या मेळाव्यासाठी ज्यांना ज्यांना काही योगदान देता देता येत असेल ते स्वतःहून पुढे येतात योगदान देतात मागच्या सुद्धा आम्ही तिथे योगदान ठेवलं त्या योगदानामध्ये एकाने नाश्त्याची स्वत स्वतः सोय करून दिली म्हणजे असे जे या मराठा समाजामध्ये आप्पांनी सांगितलं आपण खरोखर हा मराठा समाज हा एकत्रित येणं फार काळाची गरज आहे आपल्या मराठा समाजामध्ये पस्तीस वर्षाच्या पुढे मुलं झालेली वय झालेली मुलं आहे अजून त्यांचे विवाह होत नाही अतिशय शोकांतिका आहे आणि त्यासाठी हा ही जी सौरी मराठा सौरिक उदोर संस्था पुढे सरांनी काढलेली आहे ही अतिशय चांगली काढली या, या संस्थेसाठी आम्ही अतिशय तळमळेन आमचे प्राध्यापक शंकरराव मुंशी आमचे संजय जे कायदे भट्टी भागवत आता नगरसेवक लोट्याप्पा आरडी तात्या हे सर्व काही आम्हाला मिळाले आणि त्यामुळे या कार्यक्रमाला या कामाला अतिशय चालना मिळाली आहे हा एक हा जो एक बदवर मिळावायचो आहे हा भविष्यात सुद्धा अतिशय मोठ्या वटवृक्षात तिथं रूपांतर होईल शंकरराव सोमवंशी जगदंब फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष कुटेसरांचं या ठिकाणी नाशिक नगरीमध्ये सहर्ष स्वागत आहे आणि आत्ताच आपले नगरसेवक आर डी दोंगळे सर सर आणि सर्व कार्यकर्ते पाटील डी जी पाटील सर गायधनी सर घोरपडे सर, सर आणि मी स्वतः सोमवंशी सर आम्ही सक्रिय कार्यकर्ते या त्यांच्याबरोबर असतो आणि हा जो काही उद्देश आहे हा अतिशय पवित्र उद्देश आहे की मराठा समाजाला एकत्र आणण्याची गरज आहे आत्ताच लवाटे सरांनी सांगितलं की मराठा समाज हा एवढा चाळीस टक्के असूनसुद्धा आपण एकत्र येत नाही किंवा आपण एकमेकांशी बांधिलकी ठेवत नाही परंतु त्याचंच आपण हे एवढे प्रतिनिधित्व त्यांनी सांगितल्याप्रमाणे प्रभागातील सर्व नगरसेवक आणि कार्यकर्ते मिळून गायधनी सर या ठिकाणी संस्थापक संयोजक म्हणून काम पाहत आहे आणि त्यांच्या जोडीला पाटील सर हे अतिशय सक्रिय असतात नगरसेवकांचा सहभाग घेऊन निश्चितच कुठे सरांना त्यांच्या या कार्यासाठी आम्ही शुभेच्छा देतो त्यांना मदतीसाठी आम्ही सतत तयार असणार आहे आणि मराठी समाजातील ज्या काही आडी अडचणी असतील त्या आपण या माध्यमातून आपल्याला सोडवायच्या आहे एक रुपयाने एक जुटीने हे काम करायचं आहे पुन्हा एकदा कुठे सरांना धन्यवाद धन्यवाद भारत मराठा सोयरिक जगदम फाउंडेशन यांच्या मार्फत येथे लग्न जमते म्हणजे लग्न जमवली जातात खरं तर फसुन हा विषय अतिशय जवळचा आहे माझ्या काळजातला विषय आहे संपूर्ण महाराष्ट्रच नाही तर राष्ट्रभर आता आम्ही सध्या भेटतो तर खोट्या प्रेमाच्या जाळ्यात फसून स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त करून जी लेकरं माझे घेतं त्यापेक्षा ह्या ज्या आमच्या संस्थेनं ज हा उपक्रम राबवलेला आहे आणि राबवत आहेत गेले कित्येक वर्षापासून हा उपक्रम सुरू आहे की ते लग्न जमवले जातात खऱ्या अर्थानं तुमच्या योग्यतेचा तुम्हाला आयुष्यभर जपणारा साथीदार नक्कीच इथं तुम्हाला मिळतो आणि जवळजवळ चार हजारपेक्षा जास्त लग्न या संस्थेने जमवलेली आहेत ज्यांचा बायोडाटा प्रचंड मोठा आहे प्रचंड मोठा आहे आणि खूप काही त्यांनी समाजासाठी केलेलं आहे तर माझं असं आव्हान आहे की विनाकारण आपण या सोशल मीडियाच्या जाळ्यामध्ये फसून आपलं आयुष्य उद्ध्वस्त करून घेतलं आहोत त्यापेक्षा अशोक जी आहेत आणि हे सगळीच लोक आहेत आमचं भाट्य आहे किंवा हे सगळे सगळे सगळी जी माझी लेकरं आहेत यांच्या मार्फत किंवा यांच्या साह्याने आपण आयुष्यामध्ये चांगला साथीदार मिळवू शकता आपल्याला आयुष्यामध्ये कसं आहे काय करायचं आयुष्याचं देह कसं आहे खरं तर अ प्रेम होत माहिती नसते एकत्र येता आणि सहा महिन्यानंतर विभक्त होता आणि अक्षरशः संपूर्ण आयुष्य आपलं उद्ध्वस्त होतं तर असं न करता इथं जर आलात तर नक्कीच तुम्हाला तुम्हाला आवडेल असा तुमच्या योग्यतेचा साथीदार तुम, मला नक्कीच मिळेल शिवाय मी इथं वाचलेलं आहे की हां हा पाचशे ऐंशी विधवा ज्यावेळेला समाज विधवा विधवा म्हणतो विदूर म्हणतो अशा लोकांच्या साठी सुद्धा इथं स्थळ बघितलं जातं प्रचंड सुंदर असं एक आत्मविश्वास वाढवणार आयुष्याला दिशा देणार एक नाव आज मी मला कळालं की येथे लग्न जमेल जमवणार असं आम्ही काय वाटेल ते करून हा तर अशा सुंदर या संस्थेला आपण सगळ्यांनी भेट द्यावी वसंत मी युवा न्याचं समाज परिवर्तन कर आपल्या सगळ्यांना खूप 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 प्रचंड शुभेच्छा देतो वंदे मातरम हिंद जय भरत no I